Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या आगामी पालिका निवडणुकीच्या 4 सदस्यीय 122 सदस्य निवडणुकीत 32 पॅनलच्या प्रभारू प्रभाग रचनेवर एकूण 264 हरकती दाखल झाल्या आहेत. त्या हरकतींवर सुनावणी 11 सप्टेंबरला होणार आहे. संबंधित हरकत घेतलेल्या नागरिकांनी 11 सप्टेंबर रोजी हजर राहण्याचे आवाहन यावेळी पालिकेकडून करण्यात आले आहे. 3 ते 6 ऑक्टोबरपर्यंत अंतिम प्रभाग जाहीर होणार असल्याची माहिती रमेश मिसाळ, निवडणूक अधिकारी, kalyan डोंबिवली महानगरपालिका यांनी दिली आहे. त्यानंतर या प्रभाग रचना नगर विकास विभागाकडे सादर केल्या जाणार आहेत. नगर विकास विभाग राज्य निवडणूक आयोगाला त्या सादर करणार असून आयोगाच्या मान्यतेने अंतिम प्रभाग रचना जाहीर करणार आहेत. kalyan डोंबिवली महानगरपालिकेतील 32 प्रभाग रचनेवरून एकूण 264 हरकती आल्या आहेत. त्या सर्वाधिक हरकती प्रभाग रचनेबाबत आल्या आहेत.
महानगरपालिकेच्या येत्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग रचना फॉर्मेशन केलं होतं आणि प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केली होती. त्याला 22 ऑगस्टपासून तर 4 सप्टेंबरपर्यंत हरकती नागरिकांना नोंदवायच्या होत्या. आज अखेर KDMCमध्ये 264 नागरिकांनी स्वतः हरकती नोंदवलेल्या आहेत. दिनांक 11 सप्टेंबर रोजी शासनाने प्राधिकृत केलेले अधिकारी माननीय विकास आयुक्त हे या सर्व हरकतींवरती सुनावणी घेतील आणि सर्व संबंधितांचं म्हणणं ऐकून त्यावरती अंतिम निर्णय करणार आहेत. ह्या सर्व हरकती ऐकल्याच्या नंतर 3 ते 6 ऑक्टोबर दरम्यान अंतिम जी काही वार्ड रचना आहे ती प्रसिद्ध करायची आहे. माझी सर्वांना विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी हरकती सादर केलेल्या आहेत त्यांनी 11 तारखेला 11 वाजता महापालिकेच्या स्थायी सभागृहामध्ये उपस्थित राहून आपलं म्हणणं माननीय प्राधिकृत अधिकारी यांच्यासमोर मांडायचं आहे, ही मी सर्वांना विनंती करतो. राज्य निवडणूक आयोगाने जो प्रभाग रचनेचा कार्यक्रम प्रसिद्ध केलेला आहे त्यानुसार अशा कुठल्याही सूचना आम्हाला नाही आहेत. याच्यामध्ये वेळोवेळी न्यायालयाने पण निर्णय दिलेले आहेत, शासनाने पण त्याच्यावरती निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला अशा स्वरूपाची काही कार्यवाही करता येणार नाही. तथापि त्यांनी काय हरकती दिलेल्या आहेत त्यांचा माननीय प्राधिकृत अधिकारी विचार करतील आणि त्यांना अंतिम निर्णय काय आहे तो सुनावतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.